नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Parnal Pawaskar तुमचं पुन्हा एकदा आजच्या चौथ्या दिवशी मी स्वागत करतोय. तर आजचा आपला व्लॉग असणार आहे खूप भारी, म्हणजेच आज आमच्या म्हामदा उत्सवाची दिंडी आहे आणि संध्याकाळी मेगा फायनल आणि पुन्हा रात्रीला भजनं. तर आता मी दिंडीला जातोय मंदिरात. तर आता डायरेक्ट मंदिरात जाऊन तुम्हाला व्लॉग स्टार्ट करतोय. भेटू डायरेक्ट मंदिरामध्ये. मित्रांनो, मंदिरात आरतीची तयारी झाली आहे, भजनं आता तुम्हाला दाखवतो भजनाची तयारी.
मंडळी, दिंडीचा कार्यक्रम झालाय, म्हामदोत्सव आज होता तर तो आज संपन्न होणार आहे. तर अर्धा संपन्न झालाय, म्हणजे आज दिंडीचा कार्यक्रम झालाय आमचा. खूप मजा धमाल मस्ती आली. आता थोड्या वेळातच फायनल, मेगा फायनल चालू होणार आहे आज. बघू आता 3-4 टीमी आपले गेलेले आहेत. एक आहे राजापूर, दुसरी आहे रतन नाईन, तिसरी आमच्या वाडीतलीच आहे मंडळाचीच टीम, आणि अजून एक चौथी आहे ती सुद्धा राजापूरचीच टीम आहे. तर सामने पण खूप रंगात येणार आहेत. तर आता मी मंदिरातून आलो आहे माझ्या घरी, आता कपडे वगैरे चेंज करून मग पुन्हा ग्राउंडवरती जाणार आहे साईकृपा स्टेडियमला. तर आता डायरेक्ट तिकडेच भेटणार आहे. चला.
प्रथमतः मी या मान्सून चषकच्या मी आपल्या मंडळासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. खरोखर
नाहीये, कारण सुरुवात चांगली, आगाज अच्छा है तो अंजाम अच्छा होता है. फुल टॉस, फुल टॉस धाक मारलाय, सायलने धाक मारलाय. चषक ज्याला म्हटलं जातं तो या ठिकाणी तयार. गोलंदाजीचा भार सुजन शिरगावकर. पहिला बॉल हो म्हणून म्हटलं जवळ वेगळं नातं आहे. 4 धावांची आवश्यकता, एक बॉल शिल्लक आहे अजूनही. या षटकामध्ये चौकार येतो, 2 षटकात सामना समाप्त. पहिला फायनलिस्ट मिळतोय आशिष फायटर. चव्हाण यांना मी विनंती करेन आपण मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार द्यावा सलीम याच्यासाठी. आधी आधी man of the match Salim. तुळसुंदेची शान ईशान गोलंदाजी करण्यासाठी तयार. समोर आहे अल्ला का बंदा दानिश. पहिला बॉल, हो
इन बिटवीन संघाची धावसंख्या होत आहे 10. ईशान आडोरेकर काय कमबॅक करतोय. एक पहिला चेंडूवरती खणखणीत चौकार, त्यानंतर मिसफील्ड आणि त्यानंतर
बाजा ईशानचा राईट आर्म राऊंड विकेट मारा करण्यासाठी तयार ईशान. पहिला बॉल मिलिंदकडे.
हो
जाय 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 जाईल जाईल नक्की जाईल, विठ्ठल रुक्माई जाईल, जाय जाय जाईल विठ्ठल.
Game is on right arm over the wicket गोलंदाजी करतोय. ईशान आडिवरेकर यांनी दाखवलं की त्याचा क्लास
डोळ्यासमोर खुले आकाश आहेत, येणारा क्षण आपलाच आहे. ईशान दाखवून देतो, ईशान दाखवतोय माझं घर ह्या
आता मात्र प्रेक्षकांमध्ये फलंदाजी करतोय राजा, पण आंबेडकरने पास करून चेंडू चढकवलाय. आता मात्र 4 धावा.
जोरदार टाळ्या आणि दोन्ही संघाचं स्वागत करण्यास सज्ज होऊया. आणि अंतिम फेरीतील दुसरा संघ ठरतोय झेन फायटर राजापूर. कोई तुम्हें कभी पूछे तो बता देना, हम सब ये पागल, हम सब ये पागल मान्सून चषक का दीवाना है. Welcome to the grand final. Zen fighter Rajapur. Prathamesh Sod यांच्या सोबत पहिल्यांदा आहे गौरव सोद, त्यानंतर आहे welcome to Faizan, Faisal आणि नन अदर दॅन सॉन्ग बंद करा ना, सॉन्ग बंद करा. अर्थात मंडळ, अर्थात डीजे तुझ्या लक्षात आलं असेल कोणतं गीत लावायचं. चला सुरुवात करायची आहे. प्रणाली आडिवरेकर नाचणेकर, दामोदर अण्णा लोकरे, भगवान खडपे, संजय डोलेकर, विश्वास आडिवरेकर. जोरदार टाळी स्वागत करूया. यस डीजे सुरुवात.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
नंबर राजापूर तालुक्यातली नंबर 1 स्पर्धा की नाही?
हो, मी माझ्या कारकिर्दीत मी 10 वर्ष क्रिकेट खेळतो. मी 10 वर्ष एवढी मोठी स्पर्धा कधी नाही पाहिली.
अरे होय, आणि सचिन नाटेकर तसेच दौलत या ठिकाणी माझ्या सोबत आहे पत्रकार राजन लाड. तुम्हाला कसं वाटतंय हा माहोल? खूप छान, खूप छान. या ठिकाणी उपस्थित आहेत बालाजी कुंदे, खुश खबर आहे क्रिकेट प्रेमींसाठी. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि आता मात्र पुन्हा एकदा राजा गोलंदाजी करण्यासाठी तयार. कारण ते सांगतोय जॉन्टी के आसमान छीन गया तो क्या हुआ, नया ढूंढ लेंगे हम, वो परिंदे नहीं जो उड़ना छोड़ देंगे, हम उड़ेंगे उड़ेंगे जोर से उड़ेंगे. बघा 4 लगातार डॉट डिलिव्हरी. ओ योगेश करपे येणार येणार, अल्ला का बंदा समोर आहे, दानिश आहे त्याच्यावरती कॉन्फिडन्स आहे, येतो. या वर्षीचा विनिंग शॉट, या वर्षीचा विनिंग शॉट निघाला.
रामकृष्ण हरी. सावळेरा राम राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी राम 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 कृष्ण हरी. गरे ससा नि नि ससा गरे ससा नि नि ससा नि नि दा दा प प नि नि दा दा प प ग ग दा दा प प ग ग सा सा नि नि सा सा ग प द नि द प द नि द प द सा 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 ग प द नि द प द नि द प द सा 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 ग प द नि द प द नि द प द सा सा सा. सावळे राम राम कृष्ण हरी.
तर मंडळी, दिंडीचा कार्यक्रम झाला आहे आपला आणि पूर्ण मेगा फायनल ते सुद्धा झाले आणि आता पारंपरिक भजनं ती सुद्धा झालेत. आता मी माझ्या घरी आलो. मी बघितलाच असाल फायनल, दोन्ही राजापूरचे टीम होते फायनलला, तर एक राजापूरची फायनल जिंकली आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमचा म्हामदोत्सव कसा वाटला, मॅचेस मान्सून चषक कसा वाटला, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आताचा टाईम जो झाला आहे तो आहे 6:30 वाजलेत. तर आता मी जाऊन झोपणार, मग भेटू आता पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.